कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. रायगड पोलिसांची कौतुकास्पद कामगिरी, हरवलेले चोवीस मोबाईल परत, साडेतीन लाखांचे मोबाईल सुपूर्द. अलिबाग पालिका निवडणुकीची रणधुमाळी, शेकाप काँग्रेस आघाडीच्या प्रचाराचा नारळ फुटला, कळंबा देवी मंदिरातून प्रचाराला सुरुवात. आणि रोहा निवडणुकीत चुरस वाढली, शिल्पा धोत्रे यांच्याकडून विकासाची ग्वाही, शिवसेनेचे रोह्यावर लक्ष, मतदारांना संधी देण्याचे केले आवाहन. पाहुयात सविस्तर वृत्त. रायगड पोलिसांकडून नागरिकांना मोठा दिलासा मिळालाय. रायगड जिल्हा सायबर पोलिसांनी चोरीला गेलेले, गहाळ झालेले किंवा हरवलेले चोवीस मोबाईल शोधून काढले असून ते मूळ मालकांना परत केले आहेत. बुधवारी एका विशेष कार्यक्रमात या मोबाईलचे मालकांना हस्तांतरण करण्यात आले. परत केलेल्या मोबाईलची एकूण किंमत तब्बल तीन लाख सत्तेचाळीस हजार पाचशे रुपये इतकी आहे. यावेळी पोलीस अधीक्षक आंचल दलाल, अपर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे, सायबर पोलीस ठाण्याचे निरीक्षक नदाफ आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल जाधव उपस्थित होते. पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी सायबर पोलिसांच्या कामगिरीचे विशेष कौतुक केलंय. आपला मोबाईल हरवल्यास नागरिकांनी तात्काळ जवळच्या पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा किंवा या संदर्भातील ॲपवर तक्रार नोंदवावी असं आवाहनही त्यांनी केलं आहे. पोलीस शिपाई श्रेयस गुरव यांनी ही कामगिरी यशस्वी करण्यात मोलाची भूमिका बजावली. रायगड पोलिसांच्या या तत्परतेमुळे अनेक नागरिकांना त्यांचा मौल्यवान ऐवज परत मिळाला आहे.
आपले जवळपास चोवीस मोबाईल फोन रिकवर झालेले आहेत. एकूण चौतीस लाख, सॉरी तीन लाख सत्तेचाळीस हजार पाचशे किमतीचे मोबाईल फोन. जरी मोबाईल फोन कमी किमतीचे असले पण आजकालचा युग असा झालेला आहे की आपला बऱ्यापैकी सर्व डेटा, सर्व फोटो, सर्वच काही मोबाईलमध्ये असतात. तर आपले सर्वांचे माध्यमातनं माझी बाकी लोकांना पण विनंती आहे की मागील दोन तीन दिवसा पूर्वी पण काही लोकांचे मोबाईल फोन हरवले गेले होते वडखळमध्ये, अशी बातमी आलेली होती. तर कोणाचाही कधी मोबाईल फोन हरवला त्यांनी तत्काल पोलीस स्टेशनला जाऊन एक C E I R portal आहे, सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टर, त्याच्यावरती जर आपली मोबाईल फोनची नोंद करण्यात आली तर लगेच तो मोबाईल फोन ब्लॉक होतो आणि पुढे कोणीही त्याचा वापर करू शकत नाही.
तर आपण प्रयत्नशील आहोत की जे जे मोबाईल फोन गेलेले आहे, जरी त्याच्यात एफ आय आर दाखल नाही झाली, एफ आय आर दाखल होणं एक भाग असते, पण रिकवर करण्याचा प्रमाण आपला खूप चांगला आहे. तर आपल्या माध्यमातून सर्वांना विनंती आहे, ज्यांचा मोबाईल फोन गेला की त्यांनी पोलीस स्टेशनला जाऊन ते तशी नोंद करावा. धन्यवाद.
रायगड जिल्ह्यातील रोहा नगरपरिषद निवडणुकीची रणधुमाळी आता शिगेला पोहोचली आहे. शिंदेगट शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्यात इथे कडवी लढत पाहायला मिळते. शिवसेनेकडून नगराध्यक्ष पदासाठी शिल्पा धोत्रे निवडणूक रिंगणात उतरल्यात. त्यांनी रोहेकरांना भावनिक साथ घालत विकासाची ग्वाही दिली आहे. जनतेने संधी दिल्यास रोह्याचा सर्वांगीण आणि शाश्वत विकास घडवून आणेन असं आश्वासन शिल्पा धोत्रे यांनी दिलं आहे.
जय सद्गुरू. नमस्कार, मी शिल्पा अशोक धोत्रे. शिवसेनेच्या नेत्यांनी मला न उमेदवारी दिल्याबद्दल मी पहिले प्रथम त्यांचे सगळ्यांचे आभार मानते. त्यांनी मला संधी दिली, त्यांनी मला नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली. अजून एकदा त्यांच्या त्यांचा मी धन्यवाद मानते. आणि रोहा नगरपालिकेच्या मी उपनगराध्यक्ष होते, सभापती वगैरे होते, त्याचा सगळा अनुभव होता मला. सगळा अनुभव, कामाची मला सगळी माहिती आहे, प्रशासनाची सगळी सुत हे माहिती आहे. सगळं काम लोकांचं सगळ्यांचा प्रश्न हे करे कामाचा जो काय लोकांची कामं असतील, समस्या असतील, त्या सगळ्यांच्या मी सोडवते. जी लोकं सगळं येतात माझ्याकडे, काही कामं असतील, काय असेल, मी जेव्हा उपनगराध्यक्ष होते तेव्हासुद्धा लोकांची मी कामं केलेली आहेत. माझ्या दालनात येऊन लोकांनी कामं घेतलेली आहेत, ती त्यांचे सगळे प्रश्न मी सोडवलेले आहेत. काही असू दे, महिला असतील, पुरुष असतील, विद्यार्थी विद्यार्थी मंडळी असतील, ह्यांचीसुद्धा मी कामं केलेली आहेत. त्यामुळं मला असं वाटतं रोह्याकरांनी मला एक संधी द्यावी, त्या संधीचं मी सोनं करीन, एवढीच मी त्यांच्याकडे अपेक्षा करते.
अलिबाग नगरपालिका निवडणुकीचे रणशिंग फुंकले गेले. शेकाप आणि काँग्रेसने आघाडीने जोरदार शक्ती प्रदर्शन करत आपल्या प्रचाराला श्री कळंबादेवी मंदिरातून सुरुवात केली आहे. अलिबागचे ग्रामदैवत असलेल्या कळंबादेवी मंदिरात नारळ वाढवून आणि विधिवत पूजा करून प्रचाराचा शुभंकरोती करण्यात आला. यानंतर शहराच्या प्रमुख भागांमधून भव्य प्रचार फेरी काढण्यात आली, ज्याला अलिबागकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी काँग्रेसचे माजी जिल्हा परिषद सदस्य काका ठाकूर यांच्या हस्ते नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ झाला. नगराध्यक्षपदाच्या उमेदवार अक्षया नाईक यांनी यावेळी अलिबागला स्मार्ट सिटी बनवण्याचे आणि जागतिक स्तरावर अलिबागची ओळख निर्माण करण्याचे स्वप्न असल्याचे बोलून दाखवले.
नमस्कार, मी अक्षा नविता प्रशांत नाईक. आज आम्ही नारळ फोडून प्रचार चालू केलेला आहे शेतकरी कामगार पक्ष आणि काँग्रेस सोबत मिळून. आमच्यासोबत आजच एवढी लोकं आहेत. माझं हेच हे असेल की पुढे जाऊन सुद्धा येते प्रचाराचे दिवस आम्हाला सहकार्य द्या आणि सोबत खूप लोकांनी मिळून प्रचार करा आणि जास्तीत जास्त मतांनी आम्हाला निवडून आणा. निवडणुकीनंतर आम्ही असंच तुमच्या सेवेसाठी तयार. अलिबागला मला आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांना की स्मार्ट सिटी बनवायचं आहे, क्लीन अलिबाग, करायचं आहे आणि अलिबागचं नाव अशा जा ह्याच्यावर पोचवायचं आहे जागेवर की अलिबागच्या लोकांना गर्व वाटेल की ते अलिबागकर आहेत.
अलिबाग नगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत नवा अध्याय सुरू झालाय. शेतकरी कामगार पक्षाच्या अक्षया नाईक यांना नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार म्हणून जाहीर करण्यात आल्यानं तालुक्यात उत्साहाचं वातावरण आहे. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अलिबाग तालुका अध्यक्ष सिद्धू म्हात्रे यांनी आपल्या कार्यालयात अक्षया नाईक यांचा विशेष सत्कार केला. यावेळी तालुका अध्यक्ष म्हात्रे यांनी अक्षया नाईक यांना मनसेचा जाहीर पाठिंबा देत आगामी निवडणुकीत पक्ष त्यांच्यासोबत भक्कमपणे उभा राहील असं स्पष्ट केलं आहे. या सत्कार सोहळ्याला मनसेचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. अक्षया नाईक यांनी पक्षाने दाखवलेल्या विश्वासाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आहे. मनसेच्या पाठिंब्यामुळे तालुक्यातील राजकीय वातावरण अधिकच तापले असून मनसे कार्यकर्त्यांमध्ये देखील नवचैतन्य संचारलं आहे. आगामी निवडणुकीत एकजुटीनं काम करण्याचा निर्धार यावेळी कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे.
आज महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती बघितली तरी फार गंभीर आहे आणि ते गंभीर परिस्थितीत आता आपल्याला जर काही विकास घडवायचा असेल तर नक्की महाविकास आघाडीच्या सोबत जाणे गरजेचं आहे. कारण ब- जी महायुती आहे ती दबावाचं राजकारण चालू आहे आणि ते दबावाचं राजकारण सगळीकडे आपल्याला बघणार. आमच्या छोट्या विनोद दादा पाटील यांच्यावर सुद्धा ईडीची धाड टाकलेली होती आणि अशा परिस्थितीत कुठंतरी बदल हवा असेल तर आपल्याला महाविकास आघाडीच सध्या सोबत जाणे गरजेचं आहे. आणि त्यासाठी आमच्या नग अलिबागच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार आहेत अक्षताई नाईक, त्यांना आम्ही आमच्या पक्ष कार्यालयात बोलवलं होतं आणि त्यांना आमचा पूर्णपणे जाहीर पाठिंबा आहे.
आज आमच्या इथे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार अक्षयाताई नाईक यांना आज आमच्या कार्यालयात बोलून आम्ही आज त्यांना जाहीर पाठिंबा दिला. आज त्या प्रचंड बहुमताने विजयी होतीलच आणि आज आम्ही त्यांच्या प्रचारामध्ये सामील होऊन आम्ही त्यांचा प्रचार करणार.
पहिली गोष्ट म्हणजे महा साहेबांनी राजसाहेबांनी आम्हाला सांगितलं होतं की महायुतीला कुठल्याही प्रकारे सहकार्य करायचं नाही. तुम्हाला जर सीट लढवायची असतील, निवडणूक लढवायची असेल तर महाविकास आघाडीबरोबर तुम्ही जा आणि त्यांच्याबरोबर हे करा त्यांचा किंवा प्रचार करा त्यांचा, त्यांच्याबरोबर राहून. तर त्यामुळे आम्ही आता असा निर्णय घेतलेला आहे की महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार जे आहेत अलिबाग नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाच्या अक्षयाताई नाईक त्यांना आम्ही जाहीर पाठिंबा दिलेला आहे जाहीर आणि त्यांच्याबरोबर पूर्ण जोशात आम्ही त्यांचा प्रचार करणार आहोत येत्या काही दिवसामध्ये. आणि दोन तारखेला निवडणूक आहे आणि तीन तारखेला विजय गुलाल आम्ही त्यांच्यावर उधळणार आहोत.
आज कशासाठी आले होते?
आज आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा त्यांना सांगितलं होतं की आमच्या पक्ष कार्यालयात या, आम्ही उत्सुक आहोत की तुम्हाला पाठिंबा देण्यासाठी. तर त्या उद्देशाने त्या आज आल्या होत्या आणि आम्ही त्यांचा सत्कार केला तिथे आणि पाठिंबा आमचा त्यांना जाहीर केला.
सोबत करूयात आणि जे काही असेल मी आहेच, पप्पा आहेतच आणि दरवेळी राहू पुढे पण. आणि येथे सर्व पुढचे जितके वर्ष आहेत जेवढं विकास होऊ शकेल तेवढं सर्वांनी मिळून करूयात अलिबागचा. आणि माझी हीच विनंती राहील तुम्हाला सर्वांना की कालच मी बघितलं जसं अमित दादांनी शिवाजी महाराजांच्या नेरूळला गेलेले, ज्या जोशाने सगळे गेलेले त्याच जोशाने आपणही सगळ्यांनी मिळून प्रचार करूयात आणि निवडून येऊयात. आणि तीन तारखेला जसे काका बोलले की हे विजयाचा गुलाल उडवू, तोच आपण त्याच जोशाने उडवू आणि सर्वांच्या सर्व एकत्र होऊन करू पुढे जे आहे ते.
यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.